sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी पर्यटकांवर हल्ला करण्यात आला. पाकिस्तानकडून करण्यात आलेल्या या भ्याड हल्ल्यानंतर भारत पाकमधील तणाव वाढला आहे. अशाच युद्धाची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे केंद्रीय गृह मंत्रालयाने अनेक राज्यांना बुधवार दिनांक सात मे रोजी मॉक ड्रिल करणार असल्याची माहिती सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिली.
उद्या आपण मॉकड्रिल जे करणार आहोत यामध्ये आपण ज्या नगरपालिकांचाच उल्लेख केलेला नाही आहे, ज्या ज्या नगरपालिकांमध्ये भोंग्यांची व्यवस्था आहे म्हणून त्यांची आपण नावाचा उल्लेख केला, परंतु पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण हा कार्यक्रम राबवणार आहोत. हे राबवताना आपल्याकडे ज्या ज्या सुविधा उपलब्ध आहेत, काही ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये स्पीकरची व्यवस्था असेल तर त्यांनी ते स्पीकरवरून ते अनाऊन्स करावं, ज्या ठिकाणी बँका आहेत बँकांचा पण साऱ्यांचा वापर करावा आणि सर्वदूर पूर्ण जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवला जावा अशी आमची अपेक्षा आहे. हे करताना लोकांपर्यंत ही जाणीव झाली पाहिजे की असं जर काय घडलं तर त्यात काय काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे, ही माहिती आपल्यामार्फत मी आपल्या सगळ्यांच्या म्हणजे पुढे ठेवतो आहे, जेणेकरून ती सर्व लोकांपर्यंत पोहोचेल आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल. या निमित्ताने एक आपण भारत एकसंघ आहोत, आपण सगळे एकत्र आहोत, ही जाणीव लोकांपर्यंत जावी अशी अपेक्षा आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.